आज तुम्हाला गड्डू चिंकी आणि लपाछपी याची गोष्ट सांगणार आहे. तर मग एकदा गड्डू चिंकी आईबरोबर हॉलमध्ये सोफ्यावर बसले होते. पण गड्डू म्हटलं, कितना बोर होता है, चल आपण काही खेळायचं का? तर मग गड्डूने एक आयडिया दिला. तो म्हणतो, लपाछपी खेळायचं का? त्याची आई म्हणते की याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे, मी तर रोजच लपते आणि मला शोधणारा कोणी नसतो. तर गड्डू म्हणतो, असं तसं असं कसं काय, साऱ्यांना येतात, मी शोधतो ना तुला. तर मग गड्डू बाबांना विचारतो, बाबा खेळायचं का? तर मग बाबा म्हणतात बघूया. तर मग ते हॉलमध्ये बिझी होऊन जातात. गड्डू चिंकी आपल्या रूमकडे जात होते, तेवढ्यातच बाबा त्यांच्यासमोर फोनवर होते. आणि मग बाबा म्हणते, अरे जातात का आहात, चला आपल्याला खेळायचं आहे ना. तर मग दोघे खूप खुश होतात, ये तुम्ही खरंच बोलता त्यांना. बाबा म्हणतात हां. तर मग बाबा म्हण विचारतात, चला आता कोण शोधणार आहे आपल्याला? तर मग आई म्हणते गड्डू, त्याचाच हा आयडिया होता ना हा. त्या गड्डू काय करतो, पहिल्यांदा पहिल्यांदाच काउंटिंग सुरू करतो. चिंकी म्हणते चीटिंग थांब, लप लपू दे. तर मग गड्डू म्हणतो ठीक आहे जा. तर मग सगळे लपतात. गड्डू काउंटिंग करत आलं आणि मग तो एकेकाला शोधू लागला. पहिल्यांदा तर त्याला कोणी भेटला नाही, पण डायनिंग टेबलच्या खाली त्याला त्याची आई दिसली. तर तो हळूच जवळ जाऊन म्हणाला, काय तू इथे लपलीस का? तर मग ते आई म्हणजे मला सोड, तुझ्या बाबांना तुझ्या बाबांना सांग मला आई नाही मिळाली, तुम्हीच मिळाले, तू आपल्या बाबांना शोध. तर मग बाबा सापडत होते, कारण लपायचं टॅलेंट तर त्यांचा जो टॅलेंट होता तो तर त्यांच्या लपण्यामध्ये होता. बाबांना शोधते बाबा सापडतच नव्हते. मग फोन कॉल केलं तर मग म्हणतो की मिळाले मिळाले, कारण बाबा स्टोअर रूममध्ये लपले होते. ते तेवढ्यात बाबा म्हणतात चला आता चिंकीला शोधा आणि हरवून फिनिश करा. तर मग गड्डू चिंकीला खूप शोधलं पण सापडला नाही. तर मग बा तर मग गड्डूने बाबांना शोध.
तो फ्रीजनं जातच होता. तर मग त्याला दिसलं की चिंकी तर आईस्क्रीम खाते फ्रीजमध्ये बसून. तर मग तो म्हणतो, पकडलं पकडलं. तर अशा प्रकारे त्यांनी आईला पकडलं, बाबाला पकडलं आणि चिंकीला पकडलं बाबांबरोबर, आईबरोबर. तर मग या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं की फॅमिली टाईम आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. आई म्हटली, बघितलं आपण किती चांगला वेळ घालवला, ना टी व्ही बघता ना मोबाईल बघता. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं की फॅमिली टाईम खूप गरजेचं आहे. अशी होती लपाछपी आणि गुड्डू चिंकी याची गोष्ट.